Hello, welcome to new vlog. जसं की मी मागच्या ब्लॉगमध्ये पण म्हणाले, आम्ही मालवणला आलो आहे आणि आता जे वॉटर स्पोर्ट्स आहेत ते करण्यासाठी आम्ही निघतो इथून. आणि आम्ही जिथे राहतो तिथून मला वाटतं एक पंधरा ते वीस मिनटं लागतात वॉटर स्पोर्ट करण्यासाठी. तोय प्रगत लोकेचा जो विला आहे तिथे राहतो आहे. मी याची आतून पण टूर दिलेली आहे मागच्या व्हिडिओमध्ये, सो नक्की जाऊन बघा तुम्ही. आणि अगदी शांत आहे वातावरण, आजूबाजूला फार शांत आहे, निसर्गाच्या एकदम निसर्गाच्या सानिध्यात आहे. पण आता इथून थोडंसं खाण्यापिण्याचे आमचे काल जरासे प्रॉब्लेम झाले, कारण पहिल्यांदाच आलो, आम्हाला माहीत पण नव्हतं आणि जवळपास असं हॉटेल हॉटेल असं काही नव्हतं, त्याच्यामुळे थोडेसे इश्यू झाले. मग मार्केटमध्ये जाऊन वगैरे आम्ही थोडंसं पार्सल वगैरे आणलं, सो जाऊ दे. पण आता आम्ही तारकर्लीला जातो आहे वॉटर स्पोर्ट्ससाठी. त्याच्यासाठी आम्ही थोडी एक गाडी बुक केली आहे सहा सीटरची वगैरे, मग ती आम्हाला तिथे नेणार आहे, वॉटर स्पोर्ट करवणार आहे. जाता जाता आम्ही नाश्ता करू आणि नंतर मग आम्ही जी देवी आहे, म्हणजे जी आंगणेवाडीची जत्रा होते मालवणला खूप फेमस, सो तिथीचं वगैरे पण दर्शन वगैरे मी तुम्हाला देईन जसं जसं पॉसिबल होईल तसं. आणि वॉटर स्पोर्ट्सचे रेट काय आहेत वगैरे ते पण सगळे सांगू. बरं, तारकर्लीला इथून तारकर्लीला जाण्यासाठी आणि आंगणेवाडीसाठी जी आम्ही गाडी बुक केली ती म्हणजे पूर्ण दिवसभरासाठी दोन हजार रुपये वगैरे घेते. आता त्याच्यात ते कमी जास्त प्रमाणात घेऊ शकतात. आणि त्याच्यानंतर वॉटर स्पोर्ट्सचे काय काय चार्जेस आहेत किंवा किती घेतात, पर पर्सन कसे आहेत, कोणत्या कोणत्या राईड्स आहेत, हे तुम्हाला ह्या मी ब्लॉग थ्रू दाखवते. So stay tune.
का ग?
By the way, आम्ही जे तारकर्लीला जाणार होतो ते आमचं कॅन्सल झालं आणि आम्ही हा दांडी बीच आहे तिथे वॉटर स्पोर्ट करायला आलो आहे. खूप जण आहेत, बापरे तापलंय. हे बघा, इथून पूर्ण वॉटर स्पोर्ट चालू आहे, सगळे जे काही करतायत ते. बनाना राईड आहे, स्कूबा आहे, पॅरासिलिंग आहे. स्कूबासाठी आम्हाला थोड्या वेळाने घेऊन जाणार आहे. तो रेडी?
मला येतच नाही.
हा जा. मी मारते बघ.
हे बघ कसं वाटतंय.
आली आली हा आली आली.
आली आली. दीदी कसं वाटलं?
जाऊ मी.
हा जा
कधीतरी आपलं हे दाखव वर्चस्व. दीदी मारुडी.
दीदी.
हे कसं वाटलं? जा ग रेड्या. का नाही करतो. हा कमाल.
अरे आपलेच उडवला.
अ, बरं, आत्ताच आमचं वॉटर बाईक स्टंट झाला सगळ्यांचा.
काय?
एकेकाला म्हणजे ते ग्रुप वाईज करतात आणि एक एक ग्रुप कंप्लीट करतात. आमचा एक ग्रुप कंप्लीट झाला आणि व्यवस्थित झालं सगळं. त्याच्यानंतर आता या तिघी जणी चालल्यात हा स्पोर्ट्स करण्यासाठी.
चढा चढा. काय? मी आणि हा येतो नंतर.
हे, हे सगळे वॉटर स्पोर्ट करण्यासाठी आम्ही किती चार्ज पे केले हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी नक्की सांगते.
ह्या बघ आल्या बाळू, ही बोट यायची अंगावर. कसं वाटलं?
चल चल.
ती हळू दीदी, पाय गच्च कर खाली. ए पाय गच्च करा.
स्टार्टिंगला ॲक्च्युली सगळ्यांनाच पाण्याची भीती वाटते, पण ज्यावेळेस आपण राईड करायला सुरुवात करतो ना त्यावेळेला, अ, थोडी भीती कमी होते आणि काहीशी नंतर नाहीशी पण होऊन जाते. आणि हे लोकं एकदम व्यवस्थित प्रिकॉशन किंवा काळजी घेऊन सगळे आपल्याकडून करवून घेत असतात, त्याच्यामुळे अजून जास्त मजा येते.
वाटलं?
आणि ही आहे बनाना राईड. याच्यामध्ये सगळ्यांना बसवलं, म्हणजे आम्हाला पाचही जणांना वरती बसवून मग राईडला नेलं. म्हणजे हे पूर्ण बनानावरती बसवतात, मग जी ही बोट आहे त्याला पूर्ण बांधून मग मस्तपैकी दोन राऊंड मारून आणतात. त्याच्यासाठी ही बनाना राईड आहे. आणि सगळ्याच राईड फार सुंदर आहेत, मजा येते वॉटर स्पोर्ट करताना.
हे बंद कर यार. मजा आली का? मजा आली. बाळू, तू कुठं आलीच वाटलं. आमचे बाकीचे जे काही वॉटर स्पोर्ट होते ते सगळे सगळे नाही पण बनाना राईड, त्याच्यानंतर अ, अजून जे एक दोन राईड होते ते करून झाले. आणि आता आम्ही स्कुबासाठी आलोय. तो पण पहिल्यांदा एक्सपिरियन्स घेणार आहे. ह्या जे मेंबर्स होते त्यांना सोडायला गेलेत आणि मग ते परत येऊन घेऊन जाणार आणि मग तिकडे स्कुबा करणार आणि then नंतर मग पॅरासेलिंग. हे सगळेजण स्कुबासाठी चाललेले आहेत.
बरं, स्कुबा करताना जे काही ऑक्सिजन लागतात किंवा जे अजून काही साहित्य लागतं ते सगळे हे लोकं एका शिपमधून म्हणजे एका बोटीतून या बोटीमध्ये ट्रान्सफर करतात. कदाचित ही बोट आहे ना त्यांची, ही मध्येच थांबलेली असते आणि हे जे कपाट दिसतं इकडे त्यांचं सामान सगळं लॉक केलेलं असतं. जसे जशा बोटी येतात किंवा जसं जसं स्कुबा करायचा असतो तसं ते सामान काढून घेतात आणि मग सुरुवात करतात. हे बघा, हे आतून पण यांच्या बोटीच्या आतमध्ये पण असे कप्पे कप्पे केलेले आहेत, जेणेकरून जे सामान त्यांना रोजच्या वापरासाठी लागतं ते सगळं घेतात. आणि पहिलाच नंबर आमच्या बाळूने लावलाय स्कुबा करण्यासाठी, नंतर मी जाते.
दिसतंय का तू? दिसतंय की ना आता
हो.
दिसतंय का?
ओ मी हो.
बरं, स्कुबा वगैरे करताना स्टार्टिंगला खरंच भीती वाटते, पण ज्यावेळेला आपण ऑक्सिजनवरती किंवा आपल्या श्वासावरती थोडंसं कंट्रोल करतो त्यावेळेला ते इझी होऊन जातं.
आणि तसे
आमचं सगळ्यांचं व्यवस्थितपणे स्कुबा वगैरे झालेलं आहे आणि त्याच्यानंतर आता आम्ही पॅरासेलिंगसाठी जातोय. बरं, हे जे लोकं करवून घेतात ना आपल्याकडून, अगदी उत्तम आणि काळजीपूर्वक करून घेतात, कारण आम्ही त्या ठिकाणी केले त्याच्यामुळे चांगला एक्सपिरियन्स आहे. आणि आता आम्ही पॅरासेलिंग करून घेतोय. आणि हे सगळं करण्यासाठी म्हणजे ह्या ज्या आम्ही पाच राईड केल्या आजच्या दिवसामध्ये, आता ही पाचवी करायला चाललोय, तर ती ॲक्च्युली आम्हाला सगळं पर पर्सन साडेसातशे रुपयेमध्ये झालं. तारकर्लीला जर केला तर तारकर्लीला सतराशेमध्ये वगैरे होऊन जातं, पण दांडी बीच जो आहे तिथे सातशे आठशे किंवा काही लोकांचे बाराशे वगैरे पण पे केलेलं आहे. त्याच्यामध्ये बार्गेनिंग स्किल पाहिजे आपलं, ते जर चांगलं असेल तर व्यवस्थित होऊन जातं. आणि आता इकडे आम्ही पॅरासेलिंग करून घेतोय.
नाही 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 नाही, ए नको नको, नाही नका, डीप नको.
माझ्यासोबत जा, जा त्यांच्यासोबत जा.
एक करते का अभिदा?
दीदी जात आणि ही दीदी कॅमेऱ्यात पण दिसत नाही.
व्हिडिओ पाठवा.
एवढ्या जवळ नाही पण सेम बारा हजार.
आणि आमच्या सगळ्या राईड कंप्लीट झालेल्या आहेत पाचीच्या पाची. आता ही बोट आम्हाला किनाऱ्याला नेऊन ठेवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि जर मला पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Bye bye.